आपण जरी शहरात राहत असलो तर शेतामध्ये पिकलेला गहू आपण रोज खातो महाराज. जरी आपण शहरामध्ये राहत असलो तरी शेतामध्ये पिकणारी भाजी आपल्याला रोज खावी लागते महाराज. कुठंतरी आपले पूर्वज सुद्धा शेती करत होते महाराज, हे विसरून चालणार नाही. लक्षात ठेवा महाराज. मग शेतकऱ्याचा विषय गंभीर आहे, शेवटच्या पाच मिनिटामध्ये मांडतो. इंद्रजित भालेराव नावाचे कवी आहे, त्याने असं सांगितलंय की शेतकऱ्याच्या मुलांनी झटलं पाहिजे, झगडलं पाहिजे. शिक पोरा शिक, आता लढायला शिक. अरे कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, राजकारण्यांना आता अडवायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, काढलेली कर्ज आता बुडवायला शिक. दीड लाख नाही सगळंच <laughs> काढलेली कर्ज आता बुडवायला शिक. अरे शिक पोरा शिक, आता लढायला शिक. अरे कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. शेतकरी खूप दुःखामध्ये गेलाय महाराज, त्याला दुःख सहन करावं लागतंय. याला जबाबदार सुद्धा निम्मा शेतकरी आहे. का शेतकरी जबाबदार आहे? शेतकऱ्यामध्ये एकी नाही, शेतकऱ्यामध्ये एकी नाही, त्याची संघटना मजबूत नाही. एकीनं काय होत नाही महाराज, एकीनं काय होत नाही. अणुरेणूने एकी केली तर माती बनते, माती मातीने एकी केली तर वीट बनते, विटा विटांनी एकी केली तर भिंत बनते, अरे भिंती भिंतीने एकी केली तर घर बनते, मंदिर बनते, घरांनी मंदिरांनी एकी केली तर गाव बनते, शहर बनते, जिल्हा बनते, राष्ट्रसुद्धा बनते महाराज. निर्जीव वस्तू ज्यावेळेला एकी करतात त्यावेळेला राष्ट्राची निर्मिती होते, देव त्यांच्यावरती कृपा करतो. आपण तर सजीव माणसं आहेत, शेतकऱ्यामध्ये एकी असली पाहिजे. कोणताही घटना आपल्याला साध्य करायची असेल तर एकी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकी असल्यावर काय होत नाही महाराज. एक शेर सांगतो जाता जाता. पंजे को कमल बना देते, अरे कांटों को फूल बना देते, पंजे को कमल बना देते, कांटों को फूल बना देते. अरे एकता नहीं है हिंदुओं में, वरना अयोध्या में तो क्या पाकिस्तान में भी राम मंदिर बना देते. अर्थात मला एवढं सांगायचं आहे, फक्त आपण एकी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शेतकऱ्याला किती दुःख भोगावं लागलं याच्यावरती चिंतन करायला लावणारी दोन मिनिटाची कविता मी केली आहे, त्याला चाल मी लावली आहे. दोन मिनिटात तुमच्यासमोर सादर करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. अत्यंत महत्त्वाची कविता आहे महाराज. दुष्काळामध्ये शेतकऱ्याला किती दुःख भोगावं लागतं. असा दुष्काळ दुष्काळ कसा कोपला पाऊस, असा दुष्काळ दुष्काळ कसा कोपला पाऊस, चौकडे सुनसान नाही पाखराचं गाणं. शेतकऱ्याचा मुलगा शेतामध्ये जातोय, पाहतोय गाई आहे, गोट्यामध्ये गाय बांधलेली आहे, गाईच्या पुढं चारा नाही, गाईच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आहेत. गाईच्या डोळ्यात अश्रूच्या धारा का आहेत? गाय विचार करते, ज्या अर्थी माझ्या पुढं चारा नाही त्या अर्थी माझ्या धन्याच्या घरी सुद्धा खायला अन्नाचा दाना नाही. दुर्दैव या महाराष्ट्राचं, शेतकऱ्याचं दुःख जनावराला कळतं पण शासनाला अजून जाग येत नाही महाराज. त्याचं वर्णन शेतकऱ्याचा मुलगा करतो. का हंबरतात गाई दुःख पाहून धण्याचं, गोठा उपाशीच रोज पाणी खंडना डोळ्याचं.
असा दुष्काळ दुष्काळ कसा रुसला पाऊस, गेले धरा तडे नाही रानात टिपूस. शेतकऱ्याचा मुलगा पाहतोय शेतामध्ये एक पाण्याचा थेंब सुद्धा राहिला नाही. गोठ्यामध्ये एक चिमणीचं घरट आहे, त्या चिमणीच्या घरट्यामध्ये लहानशी दोन तीन पिल्लं आहे दादा. ती पिल्लं वाट पाहतायत आपल्या आईची. म्हणतायत पिल्लं आम्ही दोन तीन दिवसापासून दादानो काही सुद्धा खाल्लं नाही हो, काहीच मिळालं नाही आम्हाला दोन तीन दिवसापासून, पण आज आमची आई आमच्यासाठी नक्की चारा पाणी घेऊन येणार आहे. आज आमच्या आईनं आमच्यासाठी चारा पाणी आणलाच पाहिजे, आमचा विश्वास आहे आमच्या आईवरती. पिल्लं वाट पाहतायत आपल्या आईची, पण आज सुद्धा ती आई नेमकी रिकाम्या हाताने येते. ती दोन तीन दिवसापासून उपाशी पोटी असणारी पिल्लं आईला विचारतायत, आई आज आमच्यासाठी तू काहीच आणलं नाही आई, रिकाम्या हाताने आलीस तू आई. आई म्हणते, अरे पिलानो, जगात अशी कोणती आई आहे तिला रिकाम्या हाताने आपल्या पिलांकडे यावं वाटेल दादानो, पण रानावनात शेतामध्ये काही शिल्लक राहिलं नाही, काही शिल्लक राहिलं नाही, माझा नाईलाज झालाय म्हणून रिकाम्या हातानं मला यावं लागलंय. रिकाम्या पोटच्या पिलांना आई आपल्या पंखाखाली घेते. ती पिलं रात्रभर डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहतायत आणि ती पिलं रात्रभर रडतायत. महाराज त्याचा त्याचं वर्णन करताना शेतकऱ्याचा मुलगा म्हणतो, चिमणीच्या खोप्यामंदी टाहो फोडत या बाळ, नाही चारा पाणी काही सुनसान रानोमाळ. कंठा दाटून हुंदका, आ कंठा दाटून हुंदका, बाप रडतो रानात, घे कवठाळून माती, सार रान शहारत. बापाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागलेत. पोरग बोलते बापाला, विचार करते पोरग, मुलगा विचार करतो, पावसाळ्यात कधी आमच्या शेतातली माती भिजली नाही, पण आज माझ्या बापाच्या डोळ्यातून अश्रू वाहतायत, त्यानं ही माती ओली चिंब झाली. बापाला धीर देते मुलगा, बाबा सगळं पीक जळालं असेल, सगळा डाव करपून गेला असेल, सगळं शेत जळालं असेल, तरीसुद्धा बाबा लक्षात ठेवा, शेवटपर्यंत तुम्ही आमची साथ सोडायची नाही, आमची शपथ आहे तुम्हाला बाबा, आत्महत्येचा विचार सुद्धा तुम्ही कधी मनात आणायचा नाही बाबा, आमची शपथ आहे तुम्हाला. डाव हरला तरी मी नका घेऊ गळफास, खेळ नव्यानच मांडू पिकवू सोन्याचीच रास, असा दुष्काळ दुष्काळ कसा रुसला पाऊस, गेले धरा तीरा तडे नाही रानात टिपूस, असा दुष्काळ दुष्काळ असा दुष्काळ दुष्काळ असा दुष्काळ दुष्काळ.
अर्थात शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खूप मोठं दुःख आहे. शेतकऱ्यांनी त्या दुःखाचा सामना करायचा आहे. शेतकऱ्यांनी मातीवरती रुसून चालणार नाही. आजवर आपल्याला शेतीनं भरपूर काय दिलं. एका कवीनं वर्णन असं केलंय, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती बैलों के गले में जब घुंघरू जीवन का राग सुनाते हैं, गम कोसों दूर हो जाता है, खुशियों के कमल मुस्काते हैं. ओ, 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 सुन के रहट की आवाजें यूं लगे कहीं शहनाई बजे, आते ही मस्त बहारों से दुल्हन की तरह हर खेत सजे. ओ मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. आ ओ ओ हो. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देहभाव. एकदेशी जीवकळा हास कळा सोयरा, प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देहभाव. तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळी. अर्थात तुकाराम महाराजांनी भगवान परमात्म्याची कीर्तन नावाची साधना केली, त्या जोरावरती महाराजांना ब्रह्मानंद प्राप्त झाला. म्हणून महाराज म्हणतायत माझ्या जीवनात देव उरला, सगळी भयभीती निघून गेली. हरीची या दासा हरी दाही दिशा, किंवा हरीच्या पाठी कोणताच हरी हरीचं स्मरण करणाऱ्या भक्तांना कोणतीच भीती नसते, कसल्याच पद्धतीची भीती मला राहिली नाही. तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळे, प्रेमे छंदे नाचे डोले हरपले देहभाव. झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती अर्पण करतो. जे काही योग्य आहे ते सद्गुरू जोग महाराजांचं आहे. त्यांच्या पाठशाळेमध्ये त्यांच्या संस्थेमध्ये शिकत असताना परमपूज्य राऊत महाराज असतील, परमपूज्य कुरेकर बाबा असतील, परमपूज्य नारायण डॉक्टर नारायण महाराज जाधव असतील, परमपूज्य माऊली असतील, शिंदे माऊली असतील, कदम माऊली असतील, ह्या सगळ्या बड्या मंडळींकडून जे जे काही श्रवण केलेलं आहे, ज्ञात आहे, ते ते सगळं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. सर्वांच्या चरणावरती खास करून या ठिकाणी बालकाच्या कीर्तनासाठी माऊली येऊन बसले. हरिभक्त पारायण परमपूज्य गुरुवर्य वैराग्यमूर्ती शांतीब्रह्म तुकाराम महाराज या ठिकाणी आले. <clears throat> त्यांचं माझ्यावरती असणारं अगदी स्नेह आहे, प्रेम आहे. त्यांच्यासुद्धा गावी मला जाण्याचा योग आला, सेवा करण्याचा योग आला. त्या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. झालेली सेवा सगळे ट्रस्ट मंडळी असेल, सगळे संयोजक मंडळी असतील, मला या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी येण्यासाठी उभारण्यासाठी ऊर्जा दिली. सर्वांच्या चरणावरती पुन्हा एकदा नतमस्तक होतो. वाघ महाराज सुद्धा या ठिकाणी वेळात वेळ काढून आले. सर्वांना धन्यवाद देतो. झालेली सेवा माऊलींच्या चरणावरती अर्पण. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानराज महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हरी.
अ.